ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. माऊली हा शब्द उच्चारताच हृदय भरून येतं. संत ज्ञानदेव महाराज वारकरी संप्रदायाचे प्राण, अध्यात्माच्या आकाशातील सूर्य. त्यांचं जीवन जरी अल्प होतं तरी त्यातील प्रत्येक क्षण अलौकिक तेजानं उजळून निघाला. आज आपण त्यांच्याच दैवी जीवनातील कथा ऐकणार आहोत. ज्ञानेश्वरांचा जन्म आळंदी येथे झाला. त्यांचे आई वडील विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई, पण समाजाने त्यांना बहिष्कृत केले. म्हणून ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई आणि निवृत्ती महाराज या चार भावंडांना असह्य अन्याय सहन करावा लागला. लहानशा वयातच ज्ञानदेवांनी गीतेचा अभ्यास केला, संत आणि वेदांचा अभ्यास केला. पण मंदिराचे दरवाजे त्यांच्यासाठी बंद होते. तरीही त्यांनी हार मानली नाही. ते म्हणायचे, देव हा सर्वांचा आहे, देव भक्ताला कधी ना करत नाही. ज्ञानेश्वरांनी त्यांच्या भावंडासह वारकरी परंपरेत विठ्ठल भक्तीचा जप उजळला. त्यांनी गीता मराठीत भाषेत लिहिली, ज्ञानेश्वरी स्वरूपात दिली. ही ज्ञानेश्वरी केवळ ग्रंथ नव्हती, ती एक ईश्वराशी संवाद होती. पैठण नगरीत एकदा शास्त्रज्ञाचा प्रसंग घडला. विद्वान लोकांनी लहानशा ज्ञानदेवाला कमी लेखलं, त्यांची थट्टा केली. पण ज्ञानदेवांच्या ओठातून निघालेला प्रत्येक शब्द शस्त्राप्रमाणे अचूक होता. तेव्हा एका शास्त्राने थट्टेनं म्हटलं, अरे तू म्हणतोस की तुझं ज्ञान खरं आहे, तर या भिंतीला चालवून दाखव. हे ऐकून सर्व लोक हसू लागले. पण ज्ञानदेव शांत होते. ते भिंतीकडे गेले, हात ठेवला आणि काय आश्चर्य, ती निर्जीव भिंत हळूहळू पुढे सरकू लागली. संपूर्ण सभामंडप थक्क झालं. लोकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर वाहू लागले. त्या क्षणी सगळ्यांना कळलं, हा मुलगा साधा नाही, हा दैवी अवतार आहे. ज्ञानदेव महाराजांना माऊली हा शब्द संबोधायला प्राप्त झालं. आईसारखं ममत्व देणारी संत माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन आपल्याला शिकवती शिकवतं. अन्याय झाला तरी राग धरू नका. भक्ती आणि श्रद्धा जरी खरी असेल तर दगडालाही प्राण येतो. आपण कर्म करा, करत राहा, बाकी सर्व विठ्ठलावर सोडा.
ज्ञानेश्वरांनी गीता मराठीत उतरवली. त्यातून सामान्य माणूसही अध्यात्म समजू लागला. त्यांच्या ओवीतून, अभंगातून, गीतेच्या भाष्यातून आजही आपल्याला आधार मिळतो. तेवढ्याशा वयातही त्यांचं ज्ञान, त्यांची करुणा आणि त्यांचं ममत्व आज लाखो वारकऱ्यांच्या हृदयात जिवंत आहे. म्हणूनच म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली म्हणे माझे पंढरीनाथ माझा विठ्ठल. माऊलींचं जीवन ही केवळ गोष्ट नाही, ती आत्म्याला स्पर्श करणारी अनुभूती आहे. त्यांच्या अलौकिक जीवनातून आपण भक्ती, प्रेम, दया शिकायला हवं. चला तर मग आपण सर्वजण त्यांच्या पवित्र संदेशाला जीवनात उतरवून उतरवू आणि म्हणूयात, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. केवळ एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी अनेक भक्तांना दर्शन दिलं, ज्ञान दिलं आणि म्हणायचे म्हणाले, मी इथेच राहीन, तुमच्या हृदयात, तुमच्या विठ्ठल भक्तीत. आज आळंदी हे पवित्र स्थळ लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षी ज्ञानेश्वर पालखी सोहळा पंढरपूरला जातो आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमतो. ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन म्हणजे भक्ती, ज्ञान आणि समर्पणाचा संगम आहे. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला कळतं, ईश्वर दूर नाही, तो प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. सर्वांना समानतेनं वागवणं वागवलं पाहिजे. भक्ती आणि ज्ञान यांचा समतोल साधणं हाच खरा अध्यात्म मार्ग आहे. म्हणूनच आजही आपण प्रेमाने म्हणतो, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.